जय हिंद मित्रांनो, मी विके गायकवाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या न्यू भरती यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी अजून एक अपडेट घेऊन आलो. या ठिकाणी पहा, MSRTC ST महामंडळामध्ये भरती निघलेली मित्रांनो, जे भरती निघलेली मित्रांनो, संपूर्ण भरतीची डिटेल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. काल जे नोटिफिकेशन मी तुम्हाला सांगितलं त्याच्यामधलीच आता भरती निघली मित्रांनो. आणि तुम्ही लगेच अर्ज करू शकता मित्रांनो. ते भरती कशा पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे, किती जागा आहे, टोटल माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणून व्हिडिओला स्किप करू नका, स्किप केलं तुम्हाला काही समजणार नाही. तर ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा आहे मित्रांनो, या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा आहे त्यांच्यासाठी शैक्षणिक पात्रता किती लागणार आहे, वयोमर्यादा किती लागणार आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा आहे या भरतीसाठी तुम्हाला ॲप्लिकेशन कशा पद्धतीने करायचं आहे, ऑनलाईन पद्धतीने करायचं आहे किंवा ऑफलाईन पद्धतीने करायचं आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख आणि ही भरती कोणत्या ठिकाणी ज्यांना फॉर्म भरायचा आहे त्यांना नोकरी कोणत्या ठिकाणी भेटणार आहे, हे पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख किती तारखेपर्यंत तुम्हाला अर्ज करायचा आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना ही PDF जर पाहिजे असेल, पूर्ण नोटिफिकेशन वाचायचं असेल तर PDF जारची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही PDF जाहिरात वाचून हा फॉर्म भरू शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे तर ऑनलाईन फॉर्म भरण्याची लिंक पण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकता मित्रांनो. तर संपूर्ण डिटेल तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सविस्तरपणे सांगणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा मित्रांनो. तर जाऊया आपल्या मोबाईल स्क्रीनवर. या साईडला पहा मित्रांनो, आपली मोबाईल स्क्रीन रेकॉर्डिंग ऑन केलेली आहे. तर या ठिकाणी पहा, MSRTC Nashik भरती 2025. तर महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ नाशिकमध्ये भरती सुरू झाली मित्रांनो. ती भरती नाशिक या ठिकाणी होणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा आहे मित्रांनो नाशिक या ठिकाणी, त्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता मित्रांनो. तर भरती संपूर्ण अपडेट मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, म्हणून व्हिडिओला सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला मध्ये मिस करू नका मित्रांनो. या ठिकाणी पहा, ST महामंडळ नाशिक मध्ये 367 रिक्त पदे भरण्यासाठी MSRTC Nashik भरती 2025 भरतीची जाहिरात प्रकाशित झालेली आहे. आणि यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख पहा 11 ऑगस्ट. या ठिकाणी सांगितलं आहे 11 ऑगस्टपर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता. ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा आहे मित्रांनो तर त्यांनी 11 ऑगस्टपर्यंत हा फॉर्म भरू शकता आणि संधी सोडू नका मित्रांनो. त्यामुळे ही संधी अजिबात सोडू नका, कारण यामध्ये तुम्हाला चांगला पगार देखील मिळणार आहे. तर तुम्हाला पुढे ST महामंडळ नाशिक भरती 2025 या भरतीची जाहिरात, सर्व रिक्त पदांची माहिती, वयोमर्यादा, शैक्षणिक पात्रता व इतर सर्व माहिती पाहायची असेल तर तुम्हाला PDF जाहिरात काळजीपूर्वक वाचायची आहे, मगच तुम्हाला अर्ज करायचा आहे मित्रांनो. तर या ठिकाणी पहा, भरतीची थोडक्यात माहिती. तर भरतीचे नाव पहा, ST महामंडळ नाशिक भरती 2025. तर भरती कोणत्या ठिकाणी आहे? नाशिक या ठिकाणी भरती आहे. तर पदाचे नाव पहा, तर विविध पद भरण्यात येणार आहे. तर त्यामध्ये तुम्हाला जे ST महामंडळामध्ये जे विविध पद असते तर पद ते संपूर्ण पद या भरतीमध्ये भरण्यात येणार आहे. तर शैक्षणिक पात्रता पाहता त्यासाठी तुम्हाला सविस्तर माहिती पाहिजे, तर सविस्तर माहिती तुम्हाला PDF जाहिरातमध्ये भेटेल मित्रांनो. तर अर्ज करण्याची पद्धत पाहतात, ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा आहे त्यांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. तर अर्ज प्रक्रिया सुरू होण्याची तारीख पाहतात, ही तारीख जे ही भरती अपडेट झाल्यापासून तर 11 ऑगस्टपर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख पहा 11 ऑगस्ट, तर तुम्ही 11 ऑगस्टपर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता मित्रांनो. तर त्याचप्रमाणे पहा, पदाची तपशील. तर पदाची तपशील पहा, प्रशिक्षणार्थी हे पद भरण्यात येणार आहेत. तर एज्युकेशन क्वालिफिकेशन पहा या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर जे या ठिकाणी पहा, तर उमेदवारांनी 10वी उत्तीर्ण म्हणजे SSC उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यामध्ये तुम्हाला ITI प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. त्या आणि त्यांनी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतून इंडस्ट्रियल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट संबंधित ट्रेडमध्ये प्रशिक्षण पूर्ण करणे असणे आवश्यक आहे. तर तुम्हाला SSC म्हणजे 10वी उत्तीर्ण झालेलं पाहिजे, त्यामध्ये तुम्हाला ITI झालेलं पाहिजे. तुमचा ITIमध्ये कोणताही फील्ड चालेल मित्रांनो, टर्नर फिटर वगैरे जे ITIमध्ये फील्ड येतात संपूर्ण ट्रेड तुम्ही या भरतीसाठी जे विद्यार्थी आहे त्या फॉर्म भरू शकते मित्रांनो. आणि तुमचं प्रशिक्षण इंडस्ट्रियल ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमध्ये झालं पाहिजे मित्रांनो. तर उमेदवारांची वय पाहिजे, ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा आहे त्यांचं वय मर्यादा 14 ते 30 वर्षापर्यंत पाहिजे. तर तुमचं वय किती? 14 ते 30 वर्षापर्यंत पाहिजे मित्रांनो. तर यामध्ये तुम्हाला पहा, ST महामंडळ भरती नाशिक तुम्हाला सॅलरी किती भेटणार आहे ते सॅलरी पहा. तर नियुक्ती उमेदवारांना पदानुसार पगार भेटणार आहे, त्यामुळे तुम्हाला PDF जाहिरात पाहिजे आहे मित्रांनो. तर अर्ज करण्याची पद्धत पहा, तर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. तर तुम्हाला अर्ज शुल्क किती, ज्या उमेदवारांना फॉर्म भरायचा आहे त्यांच्यासाठी अर्ज शुल्क किती पहा. तर यासाठी सांगितलेलं आहे कुठल्या प्रकारे तुम्हाला अर्ज शुल्क भरायचं नाही आहे, तुम्ही फ्रीमध्ये अर्ज भरू शकता मित्रांनो. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख पहा. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख या ठिकाणी सांगितलं 11 ऑगस्ट. तर 11 ऑगस्टपर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता मित्रांनो. तर अर्ज कुठे करायचा आहे, तर तुम्हाला अर्ज हा पुढील लिंकवर करायचा आहे मित्रांनो. या ठिकाणी पहा, खालीलप्रमाणे तुम्हाला PDF जाहिरात या ठिकाणी दिलेली आहे, PDF जाहिरात आणि ऑनलाईन अर्जाची लिंक या ठिकाणी सांगितलं आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना PDF जाहिरात वाचायची असेल मित्रांनो, तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये PDF जाहिरातची लिंक दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही PDF जाहिरात क्लिक केलं, त्या ठिकाणी पहा, PDF जाहिरात क्लिक केलं तर तुम्हाला असा इंटरफेस पाहायला भेटेल मित्रांनो. तर या ठिकाणी सविस्तर माहिती सांगितली पहा. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ नाशिक विभाग. तर नाशिक विभागामध्ये प्रशिक्षणार्थी पदांची भरती मित्रांनो. यामध्ये पहा, पद क्रमांक 1 पहा, अभियांत्रिकी पदवीधर. यामध्ये पद संख्या पहा 7 आहे. प्रशिक्षणार्थी कालावधी 1 वर्षाचा आहे. तर विद्यावेतन तुम्हाला किती भेटणार आहे? तुम्हाला 9,000 ते 8,000. तर शैक्षणिक पात्रता पहा, तुम्हाला शैक्षणिक पात्रता मान्यताप्राप्त विद्यापीठाची अभियांत्रिकी शाखेतील यांत्रिकी किंवा मोटर यामध्ये पदवीधर उमेदवार उपलब्ध न झाल्यास पदवीधारक उमेदवारांना विचार करण्यात येईल मित्रांनो. तर वयोमर्यादा पहा, 11/8/2025 रोजीचे तुमचे 14 वर्षापेक्षा कमी नसावे व 30 वर्षापेक्षा जास्त नसावे. नंतर दुसरं पद पहा या ठिकाणी मेकॅनिक मोटर व्हायकल. यामध्ये पहा 40 जागा आहे आणि यामध्ये तुमचा प्रशिक्षणार्थी कालावधी पहा 1 वर्षाचा पाहिजे आणि विद्यावेतन तुम्हाला किती भेटणार या ठिकाणी पहा 9,736 ते 10,953. आणि तुम्हाला शैक्षणिक पात्रता या ठिकाणी सांगितलेलं आहे ITI motor mechanic उत्तीर्ण पाहिजे आणि 10वी उत्तीर्ण पाहिजे. आणि वयोमर्यादा पहा 11/8/2025 रोजी वय तुमचे 14 वर्षापेक्षा कमी नसावे आणि 30 वर्षापेक्षा अधिक नसावे. नंतर तिसरं पद पहा या ठिकाणी, तिसरं पद शीट मेटल वर्कर. तर पदाची संख्या पहा 35 आहे. प्रशिक्षणार्थी कालावधी 1 वर्षापर्यंत आहे आणि विद्यावेतन पहा तुम्हाला 9,736 ते 10,953 पर्यंत तुम्हाला पेमेंट भेटणार आहे. आणि शैक्षणिक अर्हता पहा ITI उत्तीर्ण पाहिजे आणि ट्रेड शीट मेटल उत्तीर्ण पाहिजे आणि 10वी उत्तीर्ण पाहिजे. तुमचं वय पहा 14 वर्षापेक्षा कमी नसावे आणि 30 वर्षापेक्षा जास्त नसावे. नंतर चौथं पद पहा या ठिकाणी चौथं पद आहे mechanic auto electrical and electronics. तर पदाची संख्या पहा 20 आहे आणि प्रशिक्षणार्थी कालावधी पहा 1 वर्षापर्यंत आहे. विद्यावेतन पहा प्रति महिना तुम्हाला 9,716 ते 10,953 आहे. आणि तुमचं शैक्षणिक अर्हता पहा ITI उत्तीर्ण पाहिजे आणि त्यामध्ये तुम्हाला mechanic auto electrical and electronics उत्तीर्ण पाहिजे आणि SSC उत्तीर्ण पाहिजे, 10वी उत्तीर्ण पाहिजे आणि तुमचं वय 14 वर्षापेक्षा कमी नसावे आणि 30 वर्षापेक्षा जास्त नसावे. आणि यामध्ये पाचवं पद पहा पाचवं पद वेल्डर गॅस अँड इलेक्ट्रिकल, तर पदाची संख्या पहा 20 आहे आणि प्रशिक्षणार्थी कालावधी एक वर्षापर्यंत आहे. तुम्हाला वेतन किती भेटणार आहे? 9,736 ते 10,953. आणि शैक्षणिक अर्हता पहा ITI उत्तीर्ण आणि त्यामध्ये तुम्हाला वेल्डर हा ITI झाला पाहिजे, त्यामध्ये तुम्हाला गॅस अँड इलेक्ट्रिकल उत्तीर्ण पाहिजे आणि SSC म्हणजे 10वी उत्तीर्ण पाहिजे आणि त्यामध्ये तुमचं वय पण 14 वर्षापेक्षा कमी नसावे, 30 वर्षापेक्षा जास्त नसावे. त्यानंतर सहावं पद पहा पेंटर आहे, त्यामध्ये जनरल आहे, यामध्ये 10 जागा आहे. तर त्यामध्ये तुम्हाला एक वर्षाचा प्रशिक्षण कालावधी पाहिजे आणि विद्यावेतन पहा तुम्हाला 9,736 ते 10,953 आहे. आणि शैक्षणिक अर्हता पहा तुम्हाला ITI उत्तीर्ण पाहिजे, त्यामध्ये तुम्हाला ट्रेड पेंटर जनरल उत्तीर्ण पाहिजे आणि SSC उत्तीर्ण पाहिजे. यामध्ये पण तुम्हाला वय 14 वर्षापेक्षा कमी नसावे आणि 30 वर्षापेक्षा जास्त नसावे. नंतर सातवं पद पहा या ठिकाणी, सातवं पद मेकॅनिक डिझेल मेकॅनिक यासाठी 45 जागा आहे. तर तुमचा प्रशिक्षणार्थी कालावधी एक वर्षाचा आहे. तर विद्यावेतन पहा तुम्हाला 9,736 ते 10,953 आहे. आणि शैक्षणिक अर्हता पहा ITI उत्तीर्ण पाहिजे, त्यामध्ये ट्रेड तुम्हाला डिझेल मेकॅनिक उत्तीर्ण पाहिजे आणि SSC उत्तीर्ण पाहिजे. त्यामध्ये तुम्हाला पण वय 14 वर्षापेक्षा कमी नसावे, 30 वर्षापेक्षा जास्त नसावे. नंतर यामध्ये पहा आठवं पद पहा, आठवं पद इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक, यामध्ये पदाची संख्या पहा 20 आहे. तर प्रशिक्षणार्थी कालावधी एक वर्षापर्यंत आहे. विद्यावेतन पहा तुम्हाला 9,736 ते 10,953 आहे आणि ITI उत्तीर्ण पाहिजे, त्यामध्ये तुम्हाला ट्रेड पहा इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक उत्तीर्ण पाहिजे आणि प्लस तुम्हाला 10वी उत्तीर्ण पाहिजे. यामध्ये पण तुम्हाला वय 14 वर्षापेक्षा कमी नसावे आणि 30 वर्षापेक्षा जास्त नसावे. नंतर पहा नववं पद पहा, नववं पद या ठिकाणी mechanic refrigeration and air condition, पदाची संख्या पहा 20 आहे. तर प्रशिक्षणार्थी कालावधी एक वर्षापर्यंत आहे. तर तुमचं विद्यावेतन पहा 9,736 ते 10,953 आहे. शैक्षणिक अर्हता पहा तुम्हाला ITI उत्तीर्ण पाहिजे, त्यामध्ये ट्रेड तुम्हाला mechanic refrigeration and air conditioner पूर्ण उत्तीर्ण पाहिजे, त्यामध्ये तुम्हाला SSC उत्तीर्ण पाहिजे. यामध्ये वय तुम्हाला 14 वर्षापेक्षा कमी नसावे आणि 30 वर्षापेक्षा जास्त नसावे. यानंतर दहावं पद पहा, पदाची संख्या या ठिकाणी पहा इलेक्ट्रिशियन, तर 100 जागा आहे, इलेक्ट्रिशियनच्या 100 जागा आहे. त्यामध्ये तुम्हाला प्रशिक्षणाची कालावधी एक वर्षापर्यंत आहे. तुम्हाला मानधन किती भेटणार आहे? 9,736 ते 10,953 आहे. आणि शैक्षणिक अर्हता पहा 10वी उत्तीर्ण, त्यामध्ये तुम्हाला ITI आणि ITI ट्रेडमध्ये इलेक्ट्रिशियन मेकॅनिक पाहिजे. वयमर्यादा पहा 14 वर्षापेक्षा कमी नसावे आणि 30 वर्षापेक्षा जास्त नसावे. 11वं पद पहा फिटर, यामध्ये पहा 30 जागा आहे. तुमचं प्रशिक्षण ती कालावधी पहा 1 वर्षापर्यंत आहे. विद्यावेतन पहा तुम्हाला 9,736 ते 10,953 आहे. आणि तुमचं शैक्षणिक अर्हता पहा SSC उत्तीर्ण पाहिजे प्लस ITI झालेलं पाहिजे. त्यामध्ये ट्रेड तुम्हाला फिटरचा ट्रेड पाहिजे मित्रांनो. आणि यामध्ये पण तुम्हाला वय 14 वर्षापेक्षा कमी नसावे आणि 30 वर्षापेक्षा जास्त नसावे. नंतर 12वं पद पहा टर्नर आहे, टर्नर फिटर, यामध्ये 10 जागा आहे. तर 10 जागा आहे. यामध्ये प्रशिक्षण ते कालावधी 1 वर्षापर्यंत आहे. तुम्हाला मिळणारे विद्यावेतन पहा 9,736 ते 10,953 आहे. तर वयोमर्यादा पहा तुम्हाला 14 वर्षापेक्षा कमी नसावे आणि 30 वर्षापेक्षा जास्त नसावे. तर 13वं पद पहा या ठिकाणी कार्पेंटरच्या जागा आहे मित्रांनो या ठिकाणी. त्यामध्ये वूड वर्क टेक्निशियन यामध्ये 10 जागा आहे. प्रशिक्षणातील कालावधी 1 आहे. आणि विद्यावेतन पहा प्रतिमान तुम्हाला 9,736 आहे आणि 10,953 आहे. यामध्ये शैक्षणिक अर्हता पहा SSC उत्तीर्ण पाहिजे आणि ITI झालं पाहिजे. त्यामध्ये तुम्हाला कार्पेंटरचं ट्रेड झालं पाहिजे मित्रांनो. तर अशा प्रकार तुम्हाला 13 पदाची संख्या सांगितली. टोटल किती पद आहे मित्रांनो. यामध्ये पहा शिकाऊ उमेदवारांची निवड करता महत्त्वाची सूचना. तर शिकाऊ उमेदवार निवडीकरता पदासाठी विविध नमुन्यात अर्ज महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन विभागीय कार्यालय ND Patel road Shingada येथे शनिवारी, रविवार व सुट्टीचा दिवस सोडून कामकाजाच्या दिवशी सकाळी 11 ते 13 या वेळेत दिनांक 11/8/2025 पर्यंत मोफत मिळते. तर शिकाऊ उमेदवार निवड प्रक्रिया शुल्क खुल्या प्रवर्गातील 500 रुपये अधिक रुपये 90 GST असणे असे एकूण. या ठिकाणी पहा शिकाऊ उमेदवार निवड प्रक्रिया शुल्क खुला प्रवर्गातील रुपये 500 रुपये अधिक 90 रुपये GST असे एकूण 590 रुपये तुम्हाला आहे. आणि व मागासवर्गीय प्रवर्गाकरिता 250 रुपये अधिक 45 रुपये GST असे एकूण 295 असे आहे मित्रांनो. आणि त्यावरील बँकेचे सेवा शुल्कासहित उमेदवारांनी सदर शुल्क राप महामंडळाच्या खात्यावर RTGS NEFT द्वारे भरण्याकरिता यावा. या बँकेकडून UTR number पावती अर्जासोबत जोडावे. उमेदवारांनी भरलेले प्रक्रिया शुल्क कोणत्याही कारणास्तव परत केले जाणार नाही मित्रांनो. या ठिकाणी पहा.
रा.प. महामंडळाचे बँक खात्याचे तपशील या ठिकाणी पहा. बँकेचे नाव पहा, स्टेट बँक ऑफ इंडिया. बँकेचा पत्ता पहा, जुना आग्रा रोड, CBS मुख्य शाखा, नाशिक. खातेदाराचे नाव पहा, MSRTC fund AC. खाता नंबर या ठिकाणी सांगितला आहे आणि IFSC code या ठिकाणी सांगितलं मित्रांनो. तर या तुम्ही खात्यावरती तुम्ही प्रवेश प्रक्रिया जे शुल्क दिली त्या ठिकाणी तुम्ही भरू शकता मित्रांनो. तर मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारांनी विविध नमुन्यातील सुधारित जातीचा दाखल्याची प्रमाणित केलेली झेरॉक्स प्रत घेतेवेळी सादर करणे आवश्यक आहे. आणि उमेदवारांनी अर्ज घेतल्यानंतर त्याच दिवशी अर्जातील संपूर्ण माहिती भरून पुढील दर्शविल्याप्रमाणे शैक्षणिक दाखल्याची प्रमाणपत्रे प्रमाणित केलेली झेरॉक्स प्रत अर्जासोबत सादर करणे आवश्यक आहे. तर यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट्स कोणकोणते लागणार या ठिकाणी पहा. शाळेत सोडला दाखला लागणार आहे. शाळेत सोडला दाखला, शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्र, गुणपत्रक, गुणपत्रकाची दोन्ही बाजू आणि तसेच यांत्रिक व्यावसायिक ITI उत्तीर्ण असणे आवश्यक, त्याचे प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. आणि त्याचप्रमाणे पहा, मागासवर्गीय उमेदवारांकरिता विविध नमुन्यातील सुधारित जातीचा दाखला, त्याचे प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. जाती दाखल्याचे झेरॉक्स प्रत अर्जसोबत सादर करायचं आहे. आणि शिकाऊ उमेदवारांची निवड त्यांचे ITI उत्तीर्ण व अभियांत्रिकी पदवीधर, पदवीधर उत्तीर्ण या गुणानुसार करण्यात येईल. तर उमेदवारांनी रोजगार व स्वरोजगार मार्गदर्शन केंद्र, समाज कल्याण कार्यालय, एकात्मिक आदिवासी प्रकल्प अधिकारी कार्यालय इत्यादी अधिकृत संस्थेत नावनोंदणी करणे आवश्यक आहे. अर्जासोबत नोंदणी प्रमाणपत्र झेरॉक्स जोडायची मित्रांनो. आणि ITI उत्तीर्ण उमेदवारांनी www.apprenticeshipindia.gov.in या वेबसाईटवर रजिस्टर करून रजिस्टरची प्रिंट व सदर वेबसाईट दिलेल्या आपल्या व्यावसायिक जाहिरातीची पदास अप्लाय करून सादर करायची आहे मित्रांनो. तर या ठिकाणी पहा, शिकाऊ उमेदवार पदासाठी अर्ज स्वीकारण्याची अंतिम दिनांक 11/8/2000 पर्यंत आहे. आणि शिकाऊ उमेदवार अधिनियम 1961 नुसार उमेदवारांनी यापूर्वी कोणत्याही संस्थेत, कंपनीत प्रशिक्षण पूर्ण केले असल्यास अर्ज करू नये, त्याच्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. तर उमेदवारांनी अलीकडे काढलेला स्वतःचा पासपोर्ट फोटो साईजचा फोटो अर्जावर चिटकून सही करणे आवश्यक आहे मित्रांनो. तर शिकाऊ उमेदवार म्हणून निवड झालेल्या उमेदवारांना शिकाऊ उमेदवार अधिनियम 1961 अन्वये शिकाऊ उमेदवार सुधारित कायदा 1973 व 1986 अन्वये करारनामा प्रशिक्षण पूर्ण होण्यापूर्वी लिहून द्यावे लागेल. तसेच प्रशिक्षण सुरू होण्यापूर्वी जिल्हा शल्य चिकित्सा नाशिक यांच्याकडून वैद्यकीय तपासणी करून घेण्यात येईल. त्यात पात्र ठरलेल्या उमेदवारांचा शिकाऊ उमेदवारी बोलवण्यात येईल मित्रांनो. तर प्रशिक्षण पूर्ण होण्यापूर्वी कोणत्याही कारणास्तव प्रशिक्षण अर्धवट सोडल्यास शिकाऊ उमेदवारांना अधिनियम 1961 नुसार योग्य ती नुकसान भरपाई द्यावी लागेल. तर शिकाऊ उमेदवार निवडकरिता वरील व्यावसायिक करिता वयोमर्यादा 11/8/2025 रोजी पूर्ण आवश्यक आहे. तर प्रशिक्षण कालावधी पूर्ण झाल्याचे उमेदवारांचे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे सेवेत सामावून घेण्यात येणार नाही. तसेच राज्य मार्ग परिवहन मंडळ सेवेत सामावून घेण्याबाबत कोणतेही हक्क राहणार नाही, याची संबंधित उमेदवारांनी नोंद घ्यायची मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही हा फॉर्म भरू शकता. तर प्रत माहितीसाठी सादर करायचे यंत्र अभियंता या ठिकाणी तुम्ही ही पूर्ण PDF जरा वाचू शकता मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्हाला ही PDF जर तुम्हाला पूर्णपणे वाचून दाखवलं मित्रांनो, पद किती आहे, किती जागा आहे आणि शिक्षण तुम्हाला किती लागणार मित्रांनो. तर त्याचप्रमाणे या ठिकाणी पहा, तर त्याचप्रमाणे तुम्ही ऑनलाईन अर्ज या येथे जर क्लिक केलं, या ठिकाणी पहा, तुम्ही ऑनलाईन अर्ज या ठिकाणी जर क्लिक केलं तर तुम्हाला असा इंटरफेस पाहायला भेटेल मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही जाऊन हा फॉर्म भरू शकता मित्रांनो. तर ज्यांना घरी फॉर्म भरता येईल मित्रांनो, त्या ठिकाणी ते तुम्ही घरी पण फॉर्म भरू शकता. ज्यांना घरी फॉर्म भरता येणार नाही त्यांनी सायबर कॅफेमधून तुम्ही हा फॉर्म भरू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज व्हिडिओ सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला पुढच्या भरतीचे नोटिफिकेशन मिळेल मित्रांनो. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शालोम, शांती, सलाम, बाय बाय.